नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. पंढरीच्या विठुरायाचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. तुमच्या आवडत्या चालीत व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. काल स्वप्नामधी बाई पांडुरंग मी पाहिला. काल स्वप्नामधी बाई पांडुरंग मी पाहिला. झाली वेडी पिशी मला पंढरीनाथ भेटला. झाली वेडी पिशी मला पंढरीनाथ भेटला. काल स्वप्नामधी बाई पांडुरंग मी पाहिला. काल स्वप्नामधी बाई पांडुरंग मी पाहिला. झाली वेडी पिशी मला पंढरीनाथ भेटला. झाली वेडी पिशी मला पंढरीनाथ भेटला. राजा पंढरीचा आगळा त्याशी भक्ताचा लई कळवळा. राजा पंढरीचा आगळा त्याशी भक्ताचा लई कळवळा. विठू माझाले कुरवाळा लाविला त्याने गलळा. विठू माझाले कुरवाळा लाविला त्याने गलळा. माझ्या सवे विठ्ठल हो, माझ्या सवे विठ्ठल फुगडी बाई खेळला. झाली वेडी पिशी मला पंढरीनाथ भेटला. झाली वेडी पिशी मला पंढरीनाथ भेटला. काल स्वप्नामधी बाई पांडुरंग मी पाहिला. काल स्वप्नामधी बाई पांडुरंग मी पाहिला. झाली वेडी पिशी मला पंढरीनाथ भेटला. झाली वेडी पिशी मला पंढरीनाथ भेटला. विठ्ठलाचा छंद जडला भुलविले हरीने मला. विठ्ठलाचा छंद जडला भुलविले हरीने मला. आळविले मी श्रीरंगाला विठू हा केला बाई धावला. आळविले मी श्रीरंगाला विठू हा केला बाई धावला. माझ्या सवे विठ्ठल हो, माझ्या सवे विठ्ठल दळण आज दळला. झाली वेडी पिशी मला पंढरीनाथ भेटला. झाली वेडी पिशी मला पंढरीनाथ भेटला.
झाली वेडी पिशी मला पंढरीनाथ भेटला. काल स्वप्नामधी बाई पांडुरंग मी पाहिला. काल स्वप्नामधी बाई पांडुरंग मी पाहिला. झाली वेडी पिशी मला पंढरीनाथ भेटला. झाली वेडी पिशी मला पंढरीनाथ भेटला. आला रखुमाईचा कांत दर्शनाने झाले भाग्यवंत. आला रखुमाईचा कांत दर्शनाने झाले भाग्यवंत. नाही उरली जीवनी खंत हरी विठ्ठल कृपावंत. नाही उरली जीवनी खंत हरी विठ्ठल कृपावंत. माझ्या सवे विठ्ठल हो, माझ्या सवे विठ्ठल घरी असा ग जेवला. झाली वेडी पिशी मला पंढरीनाथ भेटला. झाली वेडी पिशी मला पंढरीनाथ भेटला. काल स्वप्नामधी बाई पांडुरंग मी पाहिला. काल स्वप्नामधी बाई पांडुरंग मी पाहिला. झाली वेडी पिशी मला पंढरीनाथ भेटला. झाली वेडी पिशी मला पंढरीनाथ भेटला. गुरे चारवयाशी जाता उभा पाठी ग त्यांचा विधाता. गुरे चारावयाशी जाता उभा पाठी ग त्यांचा विधाता. विठू प्रेमळ दयाळू दाता गोर गरिबांचा तो त्राता. विठू प्रेमळ दयाळू दाता गोर गरिबांचा तो त्राता. माझ्या सवे विठ्ठल हो, माझ्या सवे विठ्ठल उभा काठी घेऊन ठाकला. झाली वेडी पिशी मला पंढरीनाथ भेटला. झाली वेडी पिशी मला पंढरीनाथ भेटला. काल स्वप्नामधी बाई पांडुरंग मी पाहिला. काल स्वप्नामधी बाई पांडुरंग मी पाहिला. झाली वेडी पिशी मला पंढरीनाथ भेटला. झाली वेडी पिशी मला पंढरीनाथ भेटला. झाली वेडी पिशी मला पंढरीनाथ भेटला. जय हरी विठ्ठल. धन्यवाद.